नमस्कार मंडळी, आपल्याला नेहमीच कुरकुरीत खुसखुशीत पदार्थ खावेसे वाटतात. त्यातच पावसाळ्याच्या दिवसात आळूची हिरवीगार पाने बाजारात मिळतात. मग काय, आपण त्या पानांच्या मस्त कुरकुरीत अशा अळूवडी बनवतो. पण काय होते मंडळी, कधी कधी आळूच्या वडीचे अगदी तुकडे पडतात, तेलकटसुद्धा होतात. म्हणून आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आळूचे तुकडे न पडता, अजिबात तेलकट न होता आळूच्या वडीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सर जारमध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या, एक छोटं अद्रकचं तुकडं, एक चमचा जिरे, मिरची आणि कोथिंबीर टाकून त्याचं वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर एका बाउलमध्ये आपण 1.5 मोठी वाटी बेसन पीठ घेतले. एक छोटी वाटी आपण त्यामध्ये तांदळाचे पीठ टाकणार आहोत. थोडेसे आपल्याला 2 मोठे चमचे पांढरी तीळ टाकायची आहे, अर्धा चमचा हळद टाकायची, 3 चमचे आपल्याला तिखट टाकायचे आहे. चमचा छोटा असल्यामुळे मी 3 चमचे टाकलेले आहे. त्यानंतर 1.5 चमचा धनेपूड टाकली, एक मोठा चमचा आपण त्यामध्ये ओवा टाकला. त्यानंतर एक मोठा लिंबू घेतला, त्याचा पूर्ण रस काढून त्यामध्ये हा रस टाकून घेतला. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते टाकायचं आणि आतून मस्त खरपूस व्हाव्या म्हणून 1 ते 1.5 पळी तेलसुद्धा टाकून घेतलं. आता आपल्याला यामध्ये लागता लागता पाणी ॲड घालायचं आहे. हे पीठ आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, थोडेसे घट्टच ठेवायचे आहे, कारण पानांना लावल्यानंतर पीठ अगदी पानांवरून जसे पळूच लागते. थोडेसे घट्ट ठेवले तर छान असं व्यवस्थित पानांना चिटकूनसुद्धा राहते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, छान फेटून घ्यायचे. आता आपण जोपर्यंत पानं स्वच्छ करून घेत नाही, त्यांची देठं काढून घेत नाही, तोपर्यंत हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचे आहे. आता आपण बाजारातून छान हिरवीगार पानं आणलेली होती, ती घेतलेली आहेत. पानं मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. कवळी कवळी पानं आहेत, त्यामुळे त्यांची सालसुद्धा निघत नाही, त्यांच्या शिरा निघत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने उलट्या ठेवायचे आणि लाटण्याने छान वरून लाटून घ्यायचे. म्हणजे आपण जेव्हा रोल करतो त्यावेळेस ही पानं तुटत नाही. छान अशी त्यांची देठं काढून आपल्याला संपूर्ण पानं उलट्या साईडने लाटण्याच्या साहाय्याने किंवा तांब्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही दाबून घेऊ शकतात. व्यवस्थित सगळीच पानं आपल्याला अशी लाटून घ्यायची आहेत. बघू शकता मस्त कवळी कवळी हिरवीगार पानं आहेत. आता आपण एक पान घेऊया, ते अशा उलट्या साईडने ठेवून त्याला वरून आपल्याला हाताने असं पीठ लावून घ्यायचे आहे. पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळसुद्धा लावायचं नाही, छान असं व्यवस्थित लावून घ्यायचं. संपूर्ण पीठ आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं पान घ्यायचं, ते आपल्याला विरुद्ध दिशेने ठेवून त्यालासुद्धा छान असं वरून पीठ लावून घ्यायचं. संपूर्ण पीठ व्यवस्थित व्यवस्थित लावायचं, म्हणजे कसं आपल्या वड्या खायला अगदी छान लागतात आणि पीठसुद्धा अगदी व्यवस्थित लागले जाते. याच पद्धतीने संपूर्ण पानं आपल्याला उलट्या दिशेने ठेवून ठेवून अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे. सगळ्या पानांना आपण 7 ते 8 पानांना पीठ लावून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने याचा छान असा गोल रोल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि शेवटी जो भाग उरतो त्याला थोडंसं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे रोल अगदी सुटणार नाही. अशाच पद्धतीने आपण सगळे रोल तयार करून घेणार आहोत. त्यानंतर चाळण घेतली, जिला आपले होल असतात ती चाळण घेतली, तिला थोडेसे तेल लावून घेतले म्हणजे रोल खाली चिटकणार नाहीत.
त्यानंतर हे आपल्याला कढईमध्ये पाणी टाकून वरून ही चाळण ठेवायची आहे. वाफेवर आपल्याला हे रोल अगदी मस्त असे वाफवून घ्यायचे आहेत. सगळेच रोल आपल्याला याच्यावर ठेवून घ्यायचे आहेत. एका रोलला मी दोऱ्याने सुद्धा बांधून बघितले म्हणजे तो सुटत नाही. अशा पद्धतीने आपण हे आळूवडीचे रोल आपल्याला 20 ते 25 मिनिट वाफेवर छान वाफवून घ्यायचे आहेत. बघू शकता अगदी मस्त वाफवले गेलेले आहेत. त्यानंतर आता आपण हे चाळणीमधून काढून घेऊया. गार झाल्यानंतर आपल्याला हे रोल अगदी मस्त अशी छान गोल आकाराचे कट करून घ्यायचे आहेत. मी दोरा बांधून ठेवलेली वडी होती ती सुद्धा अशी दोरा त्यातून काढून घेतला. त्यानंतर आता आपल्याला गार झाल्यानंतरच हे रोल आपल्याला कापून घ्यायचे आहेत. गरम गरम लगेचच कापायला घ्यायचे नाहीत, नाहीतर लगेचच तुटतात. अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने संपूर्ण रोल आपल्याला छान मस्त गोल गोल कट करून घ्यायचे आहेत. बघू शकता अगदी परफेक्ट न तुटता आपली वडी तयार झालेली आहे. बघू शकता अगदी परफेक्ट अशा आपल्या आळूवडीच्या वड्यात छान अशा कापून तयारसुद्धा झालेल्या आहेत. आता गॅसवर तेल तापायला ठेवले होते. गॅसचा फ्लेम हाय करून तेल तापवून घ्यायचे, नंतर गॅसचा फ्लेम थोडा लो करायचा. त्यानंतर वड्या यामध्ये सोडून आपल्याला छान मस्त आतून खरपूस वरतून कुरकुरीत मस्त तांबूस रंगाच्या होऊस तर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. यूट्यूबवर भरपूर प्रकारचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, आळूचे वडीचे रेसिपीचे व्हिडिओ आहेत, त्यामध्ये सुद्धा अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या आळूच्या वड्या बनवताना दाखवलेल्या आहेत. पण ही पद्धत अगदी घरगुती अगदी सोप्या पद्धतीची आहे, त्यामुळे एकदा अशा पद्धतीने तुम्ही या आळूच्या वड्या नक्कीच ट्राय करा. कारण ही आळूची पानं अगदी कवळी असल्यामुळे वडी थोडी छोटी झालेली आहे. मोठी मोठी आळूची पानंसुद्धा बाजारात मिळतात, तीसुद्धा आणून तुम्ही अशा पद्धतीने जर बनवली तर अगदी मस्त आळूची वडी तयार होते. मस्त आतून खुसखुशीत वरतून कुरकुरीत अशा आळूची वडी तळून घ्यायच्या आणि खायलासुद्धा द्यायच्या. लहान मुलांनासुद्धा एवढी आवडेल. ह्या पद्धतीने बनवली तर जरासुद्धा गळा खवखवणार नाही, खायलासुद्धा अगदी परफेक्ट रेसिपी आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आळूची वडीची रेसिपी जर तुम्ही ही अशा पद्धतीने बनवली तर सगळ्यांना खूपच आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.